ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट Punjab या कंपनीचा पुणे येथे झालेल्या चालू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये सक्रिय सहभाग घेऊन हा स्टॉल इथं टाकलेला आहे आणि या ठिकाणून पूर्ण शेतकऱ्यांना माहिती सांगितल्या जात आहेत. हे आमचे लातूरचे सर डुडुले सर यांनी देखील या ठिकाणी चांगला सहभाग घेतलेला आहे आणि कालपासून खूप मेहनत करत आहेत. ही त्यांची टीम. इकडे जगदाळे सर, भंडारे सर, आमचे अण्णा यांचाही सक्रिय सहभाग, कालपासून खूप मेहनत घेत आहेत.
प्रेझेंट फोटो. सर नमस्कार, नमस्कार. हां, या सर.
ओके. हे निकष सर, चांगलं काम चालू आहे यांचं कालपासून.